हॅलो, कसे आहात? किचन आईच्यामध्ये आपलं स्वागत. आपण आज करणार आहोत तळणीचे मोदक. त्यासाठी साहित्य हे खोबऱ्याचा किस, त्याच्याने जेव्हा त्याच्या अर्ध्याने गूळ, हे गव्हाचं पीठ, रवाळ पीठ आहे थोडं, मग याने चांगले मोदक होत येतं खुसखुशीत. गव्हाचं पीठ, हे बारीक रवा, झिरो रवा बारीक, मीठ, काजू बदाम, जायफळ, खसखस, विलायची पावडर आणि तळण्यासाठी तेल. आपली कढई थोडी गॅसवर गरम झाली. आपण थोडंसं तूप टाकून फक्त आपल्याला काजू बदाम आणि खसखस एवढंच गरम करून घ्यायचे. खोबऱ्याला थोडंसं गरम करायचं, त्याला मिक्सरमधून बारीक करायचं. खसखस, काजू बदाम थोडे गरम करून काढून घेणार आहे. याला नाही बारीक करायचं, हे आपण अशीच टाकणार आहे. खोबरं थोडंसं गरम करायचं, कच्चपणा जाण्यासाठी उगं थोडं गरम करायचं, जास्त गरम करायचं नाही. आणि याला आपण थोडं मिक्सरला फिरून घेणार आहोत. एवढा जाड असं टाकणार नाही, थोडं मिक्सरला फिरून घ्यायचं. आता गॅस बंद करायचा. आता हे आपलं खोबरं थोडं गरम आहे, ते थंड होईपर्यंत आपण ते रवा आणि ते मळून घेऊ. बारीक रवा आहे, झिरो, आणि हे गव्हाचं पीठ, त्याच्यात चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा तूप टाकणार. त्याने काय होतं मग खुसखुशीत चांगले होते. आता हे आपण एकत्र करून घेऊ. अगोदर असं मिक्स करून घेऊ. आता आपल्याला तूप चांगलं चोळून झाले. 2 चमचे मी आणखी थोडा रवा घेतला. आपण इथं पाणी टाकून भिजवून घेऊ. थोडं सैलसरच भिजवायचं, कारण रव्याला फुगायला पाणी लागतंय. 5 मिनटं आपण ह्याला असंच भिजून देऊ. भिजलं की मग चांगला हे घट्ट होतं आहे चांगलं. रवा फुलण्यासाठी आपण असं सैलसर मळलं आहे. आणि मोदक कसे 10-15 दिवस चांगले टिकतात तळणीचे मोदक. तर हे आपण आता असंच भिजत ठेवू आणि खोबरं मिक्सरला बारीक करून घेऊ. आता हे आपण गूळ आणि खोबरं थोडं एकच वेळ फिरवायचं, जास्त फिरवायचं नाही, बारीक करायचं नाही आपल्याला, थोडंसं रवाळ ठेवायचं. त्याच्यात आपण आपल्या आवडीने टाकायचं गूळ. मी याच्यात गूळ टाकून घेते आणि थोडंसं आपण मिक्सरला फिरवून घेऊ. आपलं गूळ आणि खोबरं बारीक झाले आता हे आपण काढून घेऊ. बदाम, खसखस आणि विलायची पावडर, आपण ही विलायची पावडर याच्यात टाकून घेऊ. आणि अगदी एवढंच एक चिमट मीठ टाकून घेऊ, म्हणजे कसं सारणात त्याला चव लागते. आणि आता जायफळ किसून घेऊ. तर हे आपलं सारण आपण चांगलं मिक्स करून घेऊ. आपला रवा हे झाला आहे, थोडा आपण याच्यात करून मिक्स करून थोडं सॉफ्ट करून घेऊ. मग आपलं पीठ चांगलं आता मऊ करून झाले, थोडं असं हे करून घेतले. आता आपण याचे छोटे छोटे असे एवढाल्या करून लाटून घेऊ. आता आपण असे लाटून घेऊ. लाटून पारळे करणार आहोत आपण. जास्त मोठे नाही करायचे, जास्त लहान पण नाही, मध्यम करायची. इतकी जाड करायची अशी करून अशी करून मोदक भरून घेऊ. अशी हे टिकते तर पाळी करून घ्यायची. असे जुळीत जुळीत करीत करीत करून करून घ्यायच्या.
तर हे आपल्या अशी अशी खाली बुडापर्यंत अशी दाबून घ्यायची अशी करून, म्हणजे काय होतं, त्याच्या कळ्या पडल्यासारखे दिसतात. याच्यात सारण भरून असं करून असं करायचं, असं जुळून जुळून असं घेत घेत असं करायचं. मग ते काय होतं, कळ्या तशाला तशा पडतात आपल्याला. असे असे करून घ्यायचे, असं पिळा मारल्यासारखे अशा अशा करून घ्यायचे. अशा करीत करीत हे असं असं दाबायचं, असं असे करून घेतल्या की मग बराबर त्याला अशा अशी कळ्या पडत्यात. असे करून घ्यायच्या. चला आपले सगळे मोदक असे तयार करून झाले. तर तेल गरम करायला ठेवले. ते मोदक झाले तर त्याच्यासोबत आपल्याला दोन, कोणी कानोले म्हणतात, कोणी करंजी म्हणते, हे दोन असे करून घ्यायचे आपल्याला. आता तसे कधीच करायचे नाहीत मोदक, त्याच्यासोबत हे करायचेच. पूजाला मोदक नुसते मोदक कधीच ठेवायचे नाही, हे असायलाच पाहिजे त्याच्यासोबत. करून आपण अशा दोन करून घेऊ. चला आपले मोदक सगळे तयार करून झाले. तर आता आपण याला तळून घेऊ. तर कढईत तेल गरम गरम झाले आता, पण त्याच्यात आणि मंद आचेवरच तळून घ्यायचं, जास्त फुल नाही करायचं, कारण मग चांगले लाल होते तर चांगले तळले जात नाहीत. आणि वल्लं नारळ याला कधीच वापरायचं नाही. वल्लं नारळ वापरलं की मग ते सारणमधलं खराब होतं, मग टिकत नाही ते. आणि असं सुकं नारळ घेतलं की मोदक टिकते तर आपल्याला पाहिजे तसे. आता आपले चांगले खमंग लालसर तळून झालेत मोदक असे मस्त. आता आपण हे मोदक काढून घेऊ. चला आपले सगळे मोदक आता तळून झाले, आपण सर्व करू. चला तर मग किचन आईच्या मधले तळणीचे मोदक तयार झाले. असे करून पहा, करून पहा, करून खा, गणपती बाप्पाला दाखवा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीला. Thank you.